नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर कॅशलेस उपचार राज्य शासनाचा निर्णय, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे राज्यातील आरोग्य विभागाचा घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय आणि घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाच्या संदर्भात माहिती प्राप्त करणार आहोत. कॅशलेस उपचार आणि बरेच काही निर्णय जाहीर केले, या संदर्भात सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र स्टेट हेल्थ डिपार्टमेंट, महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाने नागरिकांचं हित लक्षात घेता रुग्णालयाच्या कार्यवाहीवर नियंत्रण ठेवणारे काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. अतिशय महत्त्वाचे निर्णय घेत राज्याच्या आरोग्य विभागानं अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयापर्यंत कॅशलेस उपचार निर्णय कॅशलेस उपचाराचा निर्णय घेण्यात आला. आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आयुष्यमान भारत समितीचे प्रमुख ओमप्रकाश सेठे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीमध्ये घेण्यात आलेले काही महत्त्वाचे निर्णय आणि त्याकडे विशेष लक्षवेधी मुद्दे खालीलप्रमाणे आहे. अपघातग्रस्त रुग्णासाठी कॅशलेस उपचार. एक, अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाखापर्यंत कॅशलेस उपचार. दोन, रुग्णाची माहिती, बेडची उपलब्धता व तक्रारीसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप तयार करण्यात येणार. तीन, दर महिन्याला प्रत्येक रुग्णालयाने आरोग्य शिबिर घेऊन किमान पाच रुग्णावर कॅशलेस उपचार करणं बंधनकारक. चार, या योजनेतील विविध सुधारणेसाठी अभ्यास समिती गठीत करण्यात आली असून एक महिन्याच्या आत अहवाल सादर करणार. आयुष्यमान कार्ड वाटप मोहिमेस गती देण्याचा प्रयत्न. आशा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, रेशन दुकानदार आणि सेवा केंद्राची मदत घेणार. सदर योजनेत कोणताही गैरव्यवहार आढळल्यास ह्या प्रकरणावर या गैरप्रकारावर कठोर कारवाई करण्याचे आरोग्य मंत्र्यांचे निर्देश दिले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य योजनेचा थेट लाभ. दरम्यान येथे राज्यात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे आणि महत्त्वाचा निर्णय होण्यापूर्वी भारत सरकारने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत असाच एक निर्णय घेतला आहे की ज्यानुसार सत्तर वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना थेट लाभ घेता येणार असल्याचे स्पष्ट केले व या वयोगटातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक व आर्थिक स्थितीची अट न लावता योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. आणि या नवीन योजनेनुसार सत्तर वर्षे व त्यावरील सर्व ज्येष्ठ स्त्री पुरुष यांना स्वतंत्र व यांना स्वतंत्र आयुष्यमान भारत वंदन कार्ड आवश्यक आहे. करिता आधार कार्ड नुसार वयानुसार पात्रता ठरवली जाईल. केवायसी ही प्रक्रिया अनिवार्य असेल. यानंतर कार्ड जारी केले जाईल. नोंदणी वर्षभर अर्ज करता येणार असून आयुष्यमान ॲप संकेतस्थळावर ही प्रक्रिया करता येईल. स्थानिक सेतू केंद्रात आरोग्य आशा, ग्रामपंचायत केंद्र संचालक, अंगीकृत रुग्णालयातील आरोग्य तसेच स्वतः स्वस्त धान्य दुकानदार यांच्याकडे केवायसी अधिकृत आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने याबाबत सविस्तर माहिती आपल्या माहितीस्तव व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.